नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये अतिशय उपयुक्त अशी बातमी घेऊन आलो आहे. शेतकरी बांधवांनो, एक आनंदाची बातमी, खरीप हंगाम 2025 करिता राज्यातील शेतकऱ्यांना 100% अनुदानावर बियाणे उपलब्ध करून दिले जाणार आहेत. बांधवांनो, यासाठी शेतकरी बांधवांना MahaDBT पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज भरावा लागणार आहे. शेतकरी बांधवांनो, खरीप 2025 करिता MahaDBT Farmer Scheme, MahaDBT शेतकरी योजना पोर्टलवर प्रात्यक्षिक प्रमाणित बियाणे अनुदानाचा घटकाचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना सोयाबीन, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, भात इत्यादी MahaDBT पोर्टलवरती अर्ज भरता येणार आहेत. शेतकरी बांधवांनो, या योजनेअंतर्गत बियाणे अनुदान योजना अर्ज करण्याची अंतिम मुदत 29 मे 2025 आहे व बियाणे अनुदान योजनेची सोडत 1 ते 3 जून 2025 या दरम्यान होईल. शेतकरी बांधवांनो, या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला फार्मर IDची आवश्यकता आहे. शेतकरी बांधवांनो, या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमचा संपर्क आहे 7666288218. तसेच आमचा पत्ता आहे साई मंदिर, गाडे पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.